पुण्यातील कोंढवा परिसरातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीत आज करण्यात आलेल्या प्रोहिबिशन कारवाईत अवैध दारू विक्रीचं मोठं रॅकेट उघडकीस आलंय. कोंढव्यातील काकडे वस्ती गल्ली क्रमांक 2 येथे API Afroz Pathan आणि डीबी पथकानं संयुक्तपणे धडक कारवाई करत मोठ्या प्रमाणात देशी आणि विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. या कारवाईत देशी विदेशी दारूच्या विविध ब्रँडसह एकूण 2,05,900 रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आला. तसंच घटनास्थळी 1,41,050 रुपये रोख रक्कम देखील आढळून आली. संशयितांकडे मोठ्या प्रमाणात रोख रक्कम आढळून आल्यानं पोलीस पथकानं त्यांच्या राहत्या घराची झडती घेतली. या झडतीदरम्यान बेडरूममधील कपाटांच्या वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये लपवून ठेवलेली तब्बल 1,85,950 रुपये रोख रक्कम सापडली. ही सर्व रक्कम पंचनामा करून जप्त करण्यात आली आहे. प्राथमिक कारवाईत दारूसाठा, रोख रक्कम मिळून एकूण 3,46,950 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात अमर कौर उर्फ मद्री कौर, दादासिंग जुनी, दिलदार सिंग दादासिंग जुनी आणि देवाश्री जुनी सिंग हे तिघे अवैध दारू विक्री करत असल्याचं निष्पन्न झालंय. कोंढवा परिसरातील अवैध दारू विक्रीवर या धडक कारवाईमुळे मोठा आघात बसला असून हा संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास कोंढवा पोलीस स्टेशनकडून सुरू आहे.
आज कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काकडे वस्ती गल्ली नंबर 2 या ठिकाणी माझे डीबीचे पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिशनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिशनचा 2 लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम 1,41,000 ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अजून काही रक्कम मिळून आली. तर ही सर्व आम्ही 2 पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल 1,85,000 इतकी असून आणि 2 लाखाचा प्रोव्हिशनचा माल हा आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.
मालकाचं नाव काय?
याच्यामध्ये एक महिला व 2 जेंट्स आहेत.
FIR वर कुणाचं नाव दाखल झालंय का आतापर्यंत?
त्याचं प्रोसेस चालू आहे, FIRचं काम दाखल करण्याचं चालू आहे.
जे रहिवासी आहेत त्यांच्याकडे अजून पैशाची होण्याची संभावना आहेत का?
याबाबतचा तपास आपण आणखी यापुढे करणार आहोत.
सध्या election येतात, ते election च्या पार्श्वभूमीवर हे पैसे वाटण्यासाठी आणलेत नव्हते.
ते आपणाला तपासामध्येच सर्व.